कुरेशी समाजाकडून बंद करण्यात आलेला बाजार पुन्हा सुरू करा वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी तात्काळ योग्य तोडगा न काढल्यास नांगर वखर गाई बैल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आंदोलन करण्याचा इशारा सोमवार दिनांक अकरा रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार कुरेशी समाजाच्या वतीने बंद करण्यात आलेला बाजार तात्काळ सुरू करून कुरेशी समाजावर होणारे अत्याचार थांबवा तसेच त्यांच्या मागण्यांबाबत फेरविचार करा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे तथाकथित गोरक्षकांच्या अत्याचाराला कंटाळून कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी विक्री आणि मांस विक्रीचा व्यवसाय स्वतःहून बंद केला आहे यामुळे जनावरांच्या बाजारावर बंदी आली असून त्याचा फटका शेतकरी तसेच पशुपालकांना बसत आहे गोहत्येला आमचा विरोध आहे जर कुठे गोहत्या होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करून तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल करा आम्ही स्वतः तुमच्या सोबत आहोत असे आश्वासन वंचितच्या वतीने निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे जे पशु व्यापारी बाजारातून खरेदी विक्री करतात आणि वाहतूक करतात त्यांची जनावरे गोरक्षकांच्या वतीने पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात येतात पोलीस प्रशासन त्यांच्यावर बेकायदेशीर गोवंश हत्येचे गुन्हे दाखल करून त्यांची जनावरे जप्त करून कोणतीही शहानिशा न करता पोलीस कारवाई करत आहे आणि जनावरे गोशाळांमध्ये सोडले जातात त्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे जनावरांची खरेदी विक्री बंद करण्यात आल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक मोठे नुकसान होत आहे कुरेशी समाजाच्या वतीने बंद करण्यात आलेला बाजार तात्काळ सुरू करण्यात यावा जर ही जनावरे विकण्यास बंदी घालायची असेल तर सरकारने शेतकऱ्यांना गोठा चारा पाणी आणि खाद्य यासाठी गोशाळा पद्धतीने थेट अनुदान द्यावं अशी मागणीची वंचितच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की तथाकथित गोरक्षकांच्या अत्याचाराला कंटाळून कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी विक्री व मांस विक्रीचा व्यवसाय स्वतःहून बंद केलाय त्यामुळे जनावरांच्या बाजारावर बंदी आली असून त्याचा फटका शेतकरी व पशुपालकांना बसत आहे गोहत्येला आमचा विरोध आहे कुठे गोहत्या होत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करून तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल करा आम्ही स्वतः तुमच्या सोबत आहोत परंतु जे पशु व्यापारी बाजारातून खरेदी विक्री करतात आणि वाहतूक करतात त्यांची जनावरे गोरक्षकांच्या वतीने पकडून पोलिसांच्या पोलीस प्रशासन कारवाई करत आहे आणि जनावरे गोशाळेत सोडले जातात त्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे जर ही जनावरे विकण्यास बंदी घालायची असेल तर सरकारने शेतकऱ्यांना गोठा चारा पाणी आणि खाद्य यासाठी गोशाळा पद्धतीने थेट अनुदान द्यावं साहेबांनी कुरेशी समाजाच्या मागण्यांचा तातडीने विचार करून त्यांचे प्रश्न सोडवावेत पोलीस प्रशासन सज्ज असताना काही खासगी संघटना जनावरांची अडवणूक करण्याच्या वाहनांना अडवत आहेत हे कायदेशीर चुकीचे आहे तसेच कुरेशी समाजावरील अत्याचार थांबवून संबंधितांवर कारवाई करावी तथाकथित गोरक्षकांच्या अत्याचाराला कंटाळून कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री मांस विक्रीचा व्यवसाय स्वतःहून बंद केलाय यामुळे जनावरांच्या बाजारावर बंदी घालण्यात आली असून त्यांचा सर्वाधिक फटका शेतकरी व पशुपालकांना बसत आहे तथाकथित गोरक्षकांकडून कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांवर वारंवार हल्ले होत असून त्यांचे हाल होत आहेत पोलीस प्रशासन सज्ज असतानाही काही खाजगी संघटना जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांना अडवत आहे यामागे त्यांचा काय अधिकार आहे हा गंभीर प्रश्न निर्माण आहे कुरेशी समाजाच्या ज्या काही न्याय मागण्या असतील त्यांचा तातडीने विचार करून त्यांच्या समस्या निराकरण करावे संबंधित गोरक्षकांवर कठोर कारवाई करून कायदा सुव्यवस्थेची अंमलबजावणी करावी वरील सर्व बाबींचा विचार करून कुरेशी समाजावरील अन्याय अत्याचार थांबवावेत त्यांना न्याय द्यावा त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अन्यथा येणाऱ्या पोडासणाच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकरी बैल नागर वखर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतील असे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजू लहाने दत्तू कुर्धने सिद्धार्थ कनकुटे अरुण भाऊ गायकवाड अंकुश गाडेकर बालाजी वाहेकर निलेश साळवे योगेश जाधव परमेश्वर जाधव गौतम गंगातीवरे साडूबा लोखंडे प्रभू लोखंडे नितेश शिंदे राजेश वानखेडे दीपक शिंदे पवन जाधव युवराज कांबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलेलं आहे की जे कार्यकर्ते जे कृषी समाजावर कृषी समाजाचे भेटून त्यांच्या अन्याय अत्याचार करत आहे आणि त्याबरोबर आमचे शेतकरी बांधव जे आहे त्यांची बी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे आता परवा दिवशी राजाचा बाजार होता तिथून आमचा एक खेड्यागावचा शेतकरीतून गाई घेणार होता त्या गाईखाली छोटासा वासर सुद्धा होत आणि त्याच्यामध्ये एका बेपारचे दोन बैला होते शेतकरी दंड पिढ्या लावून शेतकरी असताना सुद्धा त्याला दोन त्या ठिकाणावर मारलं गेलं त्या बदन दलाच्या कार्यकर्त्याने काही कर इतर कार्यकर्ते गौरक्ष कायद्याला आमचा विरोध नाही आणि स्वागत करतो गाय जर कापित असेल तर त्यांच्यावर तीनशे तो गुन्हा दाखल कर करा अशी आमची मागणी पण जे दुसरे कृषी समाजामधले सुद्धा सत्तर टक्के कुरुषी समाजाचे जे लोक कृषी समाज आहे सत्तर टक्के लोक हे दुधाचा व्यवसाय करतात व्यापारी व्यापार कर, करतात म्हशी गाई ढोरे दुधाचे शेतकऱ्याला विकतात शेतकरी को कोण विकत घेतात आणि तीस टक्के लोक खाटी आहेत आणि त्या कायद्याला आमचा विरोध होत आहे कारण की गाय कापू नये आमचं त्याला विरोध आहे जर कोण गाय कापत आहे तर आम्हाला सुद्धा सोबत घेऊन चालत पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे कृषी समाजाच्या जो अन्याय होतोय त्याचा अन्याय सुद्धा दूर करावा पोलिस जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा आम्ही या निवेदनामध्ये म्हणलेला आहे आणि आता आम्ही त्याला भेटलो त्याला हे सांगितलं आम्ही की बाबा तुम्ही असा काही कायदा नाही आहे की त्या लोकांना मारहाण करावा शासन याच्यासाठी त्याच्यानंतर जे गाय जनावर असते त्याची जो शेतकरी घेतो त्या शेतकरीचा दाखला असतो त्या दाखल्याचं तुम्ही शिहाशाकडे पाहायला चालू कापाला चालू बेर आहे लोकांना मारून आता मग शिलवड्यामध्ये घटना घडली त्या शिवनामो गाव आहे त्या ठिकाणी गाय म्हणजे गाडी जाऊन टाकली आणि गाडी सगळ्यात एक मुसलमान माणूस होता त्याला जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर हिंदू समाजाचा माणूस होता त्याला जाण्याचा प्रयत्न केला म्हणजे ह्या जालन्यामध्ये या बिहार सरकार राज्य झालेलं आहे इथं बाकीच्या या जिल्ह्यामध्ये सगळं म्हणजे बाकीचे जे राज्य आहे तिथं सगळं चालू आहे इथं ठीक आहे आम्ही स्वागत करतो जो कायदा झाला त्या कायद्यात स्वागत आहे आमचं त्या कायद्याला विरोध नाही पण ज्या त्या कायद्याच्या नावाखाली जे गुंडगिरी या संघटना रस्त्यावर उतरून ज्या लोकांना अन्याय करत आहेत कृषी समाजाच्या नावाखाली ज्या टोपी असते तिथे समाजाला मारल्या जाते की पारा जनवार चालत त्याची होत नाही याचा आम्ही निषेध करत आहे आणि आधी आता येणाऱ्या तारखेला म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर आम्ही आता इशारा देत आहे तर आम्ही अवजरो घेऊन शेतकरी शेतकरी अवजड म्हणजे बळीराम नांगर वखर कोळपा आणि आम्ही सगळे गाय ढोळं बकऱ्या घेऊन मशी हल घेऊन सुद्धा आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लवकर घुसणार आहे तेव्हा बोल का जे वाहतूक होती जे वाहतुकीमध्ये ज्या गाड्या येतात त्या गाड्याची कुठे बी एका चौफुलीवर शहराच्या चौफुलीच्या बाहेर कुठे का कोणा कानाकोपऱ्यामध्ये ती गाडी अडवली जाते त्या गाडीमध्ये जर गाय बैन बैल जनावर असेल ते शेतकऱ्याचे आहे का खाटकाचे आहे हे काहीच पाहिल्या जात नाही पहिली गाडी आडवायची ती गाडी जमा करायची एक वेळा पहिले मारहाण करायची नंतर ते पोलिसांना पाहिलं नाही पोलीस त्याची शहा करता त्याला गौशाळामध्ये शाळामध्ये जमा करता याच्यामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुसखा होत आहे आमचं म्हणणं नाही की बघतो आता कत्तल गाणे तुम्ही जर चांगले शांनी केली तर कत्तल खाणे चालू असेल तर बंद करा ना आम्ही सो सोडून वंचितचं कार्य करतो तुमच्या आमचं आमचं काहीच म्हणणं नाही गाय एक तर कापालाच नाही पाहिजे त्याच्यावर पेन्शोरचा गुन्हा आम्ही परत परत म्हणतो पण जे वाहतूक करणारे लोक आहेत काही त्याच्यामध्ये शेतकरीच्या गाड्या आहे त्या आम्ही आढळतात शेतकऱ्याच्या बैला एका गेले आढळल्या आता काही शेतकरी मोठे प्रश्न असा झाला आहे की आता लग्न कार्य त्याच्यानंतर त्याला काही शेती घ्यायची शिकत तर त्याच्यासाठी सुद्धा बैल जनव एका असेल तर त्याचा भाव उतरले कृषी समाजाना जेव्हा त्यांच्या ज्या मागण्या त्याच्या त्या कृषी समाजाच्या मागण्या सुद्धा लवकर त्यांनी निकाली करावा त्यांच्या मागण्या काय त्या मान्य करावा ताबडतोब बाजार खुला करावा विजय हो। लाने